Deshmukh sir, Wankhede sir, Rekhe madam, तसेच माझे सर्व सहकारी मित्र तथा विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे या सृष्टीला पडलेलं एक सुंदर स्वप्न. रात्रीच्या गर्भात उद्याचा उषःकाल या न्यायाने या पृथ्वीवर अंधकार निर्माण करण्यासाठी एक तेजपुंज व्यक्ती झालं, व्यक्तिमत्व निर्माण झालं, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलंय की there are three centers of discrimination. म्हणजे भारतामध्ये ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला त्यावेळेस शोषणाचे तीन केंद्र होते. एक जाती व्यवस्था, दुसरी स्त्री पुरुष असमानता आणि तिसरा जो घटक आहे ते वर्णव्यवस्था किंवा क्लास सिस्टीम ज्याला म्हणतो, गरीब आणि श्रीमंत. आणि हे तीन वर्ग जर डिमॉलिश करायचे असतील, आपल्याला नष्ट करायचे असतील, तर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यासाठी पंचसूत्री दिली. त्यातील पहिला जे त्यांनी सांगितलेला आहे उपाय तो आहे रिक्रिएशन ऑफ नॉलेज, ज्ञान निर्मिती. ज्ञानाशिवाय आपण कोणतीही गोष्ट करू शकत नाही. आज आपल्याला माहित आहे की ज्ञानने सर्व गोष्टी चालतात. ज्ञान निर्मिती स्वतः डॉक्टर बाबासाहेबांनी ज्ञान निर्मितीचा सल्लाच दिला नाही, तर त्यांनी फार मोठी ज्ञान निर्मिती केली. त्यांनी आपल्या समुद्र आयुष्यामध्ये बावीस खंड लिहिले. त्यांचं जर तुम्ही पुस्तकाचं वाचन केलं तर एवढं मोठं लिखाण जे आपण वाचू शकत नाही, एवढं मोठी ग्रंथ संपदा या माणसाने निर्माण केली. डॉक्टर बाबासाहेब यांचं वाचन तर खूप होतं. डॉक्टर बाबासाहेब ज्यावेळेस लायब्ररीत जातात त्यावेळेस त्यांनी असं म्हटलेलं आहे की ज्यावेळेस मी वाचन किंवा लेखन करतो त्यावेळेस माझी संपूर्ण शक्ती एकवटल्या जाते, माझी संपूर्ण शक्ती त्या ठिकाणी एकवटली जाते. मला कशाची, जेवणाची, झोपेची, कशाचीही भान नाही. अशा प्रकारचा व्यक्तिमत्व तो होते ते होते आणि त्यामुळे त्यांनी फार मोठं ज्ञान निर्मिती केली. आज आपण पाहतो की जगाच्या पाठीवर ज्ञानामुळेच आहे. आज तुम्ही पहा, गुगलचा सीईओ असो किंवा सत्य नाडेला असो किंवा सुंदर पिचाई असो, याला काय, या लोकांचं पॅकेज काय? दोन वर्षापूर्वी वाचलं होतं, नडेला बाराशे ऐंशी कोटी रुपये पगार, सव्वा तेराशे कोटी रुपये पगार सुंदर पिचाईला. कशामुळे? फक्त ज्ञान निर्मिती. आज या जगात कोणत्याही व्यक्तीचा उद्धार ज्ञान निर्मिती शिवाय होऊ शकत नाही. दुसरी गोष्ट त्यांनी सांगितली, रिडिस्ट्रीब्युशन ऑफ रिसोर्सेस, म्हणजे संसाधनाची पुनर्स्थापना किंवा पुनर्वितरण. आता संसाधनाचे पुनर्वितरण करायचं म्हणजे काय? आता त्यांनी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला सर्वांना बाबासाहेब घटनाकारांनी माहित आहे, बाबासाहेबांचे बाकी रूप नाही, पण बाबासाहेब एक शेतकरी नेते होते हे बऱ्याच जणांना माहित आहे. कारण की बाबासाहेबांनी जे पुस्तक लिहिलं आहे Small Holdings and Their Remedies, हे पुस्तक त्यांनी एकोणीसशे अठरा मध्ये लिहिलं आणि त्या पुस्तकाची ओपनिंग लाईन आहे, म्हणजे सुरुवातीची ओळच आहे की agriculture is an ancient industry of the world. जगातलं सर्वात पहिलं उद्योग जर कोणता असेल, सर्वात प्राचीन असेल तर ते म्हणजे कृषी होय, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं आहे. आणि शेतीच्या उद्धारासाठी त्यांनी चोवीस तास पाणी दिलं पाहिजे, तीनशे पासष्ट दिवस मालाच्या दीडपट भाव दिला पाहिजे. म्हणजे आज दिल्लीच्या शेतकऱ्यांनी दोन वर्षापूर्वी जी मागणी केली होती किंवा शेत शेतकरी नेते शरद जोशी ज्या मागण्या करतात ह्या सर्व बाबासाहेबांच्या पुस्तकातून आल्या, पण त्याचं श्रेय दुर्दैवाने बाबासाहेबांना मिळत नाही. शेतीसाठी त्यांनी हिराकुंड, मुकुटात धरणं बांधली, पंधरा धरणं बांधली आणि शेत शेतीला उद्योगाचा दर्जा दिला पाहिजे याची मागणी एकोणीसशे अठरा मध्ये बाबासाहेबांनी केली. म्हणजे यावरून बाबासाहेब किती विजनरी होते हे आपल्या लक्षात येईल. तिसरी गोष्ट म्हणजे स्त्री पुरुष समानता. बाबासाहेबांनी वीस जुलै एकोणीसशे बेचाळीस मध्ये पंचवीस हजार स्त्रियासमोर भाषण केलं होतं आणि त्यामध्ये त्यांनी स्त्रियांना सांगितलं होतं की तुम्ही तुम्हीच तुमचा उद्धार केला पाहिजे. त्यांनी स्त्रियांनी गायडन्स केलं होतं, don't hurry to be married, लग्न करण्याची घाई करू नका. Marriage is not marriage is a liability, विवाह जबाबदारी आहे आणि मुलांना शिक्षण द्या. मुलं जर शिकले तरच हे करतील. मुलांना चांगले संस्कार द्या. You should behave, you are not the slave to your husband. तुम्ही तुमच्या पतीचे गुलाम नाही. They should treat you as a friend. कोणत्या पतीनं स्त्रीला मैत्रिणी संग पती पत्नीचं नातं हे मित्र मैत्रिणीचं असलं पाहिजे, अशा प्रकारचे विचार त्यांनी त्यामध्ये मांडले होते. स्त्री पुरुष समानतेवर बाबासाहेबांनी खूप मोठं म्हणजे खूप मोठा भर दिलेला आहे. आणि अशा प्रकारे बाबासाहेबांचं जीवन म्हणजे खरोखर धगधगता अग्निकुंड आहे. प्रत्येक गोष्टीसाठी ते झुजायचं काम पडलं. आता चवदार तळ्याचा सरनं रेफरन्स केला, चवदार तळ्याचा त्यांनी सत्याग्रह केला, पण त्यानंतर चवदार तळे किंवा महाडचं जे हे तलाव त्यांना ताब्यात घेण्यासाठी किती केला हे बऱ्याच लोकांना माहित नाही. ज्यावेळेस महाडमध्ये संघर्ष झाला, सत्याग्रह झाला, ज्यावेळेस बाबासाहेब दुसऱ्यांदा येणार होते त्यावेळेस लोकांनी काय केलं की त्या तिथलच्या सनातनी लोकांना विरोध केला. त्यांनी कलेक्टर वगैरे ऑफिसरला कंप्लेंट केली की बुवा यांना येऊ देऊ नका. मग लोकांनी त्या इंग्रज त्या काळात राज्य होते, त्यांनी सांगितलं बाबा आम्हाला तसं करता येणार नाही, माणूस बॅरिस्टर आहे, आमदार आहे. मग त्यांनीच त्यांना सल्ला दिला की तुम्ही असं करा म्हणे की तुम्ही स्टे टाका की ही जागा खाजगी मालकीची. मग खाजगी मालकीची म्हणून त्यांनी स्टे टाकला आणि त्यामुळे बाबासाहेब येता येत नव्हतं. बाबासाहेब एक कायद्याचे पालन करणारे विद्यार्थी होते, त्याच्यामुळे त्यांनी कायद्याचा भंग केला नाही. मग आता ही जागा तर मिळवायची, त्यासाठी बाबासाहेबांनी जंगजंग पछाडलं. तिथंच महाडचे अध्यक्ष होते टिपणीस म्हणून, त्यांना सांगितलं बाबा मंत्रालयात तुमच्या कोणी ओळखीचा असेल तर त्याच्या थ्रू एखादा आपल्याला पुरावा पाहिजे. तर मंत्रालयात त्यावेळेस देशपांडे नावाचे त्यांचे नातेवाईक होते, देशपांडे तिथं भेटले त्यांनी आणि देशपांडेने एक वेळेस अर्जंट तार पाठवले टिपणीसला, गो कम इमिजिएटली, कारण त्यांना पुरावा सापडला होता. मग टिपणीस गेले. टिपणीस जाताना बाबासाहेब भेटले तर बाबासाहेब सांगितलं की तुम्ही छत्री घेऊन जा. किंवा छत्री काय करायची? त्यांनी सांगितलं, तुम्ही फक्त छत्री घेऊन जा. मग बाबासाहेब छत्री घेऊन गेले आणि तिथं तो टिपणीस घेऊन गेले. मग त्यांनी सांगितलं, बाबा हे जे कागदपत्र हे आम्ही नष्ट करून टाकत. आणि त्यांनी एक पुरावा दाखवला की ज्याच्यामध्ये सरकारनं ते गाळाची रक्कम भरली. या अर्थी सरकारनं तो गाळा काढण्यासाठी चारशे रुपये खर्च केले. या अर्थी तो जो तलाव आहे तो सरकारी मालकीचा आहे. हा भक्कम पुरावा होता. पण त्या व्यक्तीने सांगितलं, मी तुम्हाला देऊ शकत नाही, हा पहा आणि मी जाऊन टाकू. आम्ही आम्ही त्या कब्जात आहे. त्यांना सांगितलं, तुमचं काम झालं ना, तुम्हाला कुठं टाकायचं टाका. त्यांनी तो उचलला. त्यावेळेस ते देशपांडे म्हणाले, तुमच्यावरून मला सुद्धा पोलीसमध्ये शिक्षा होईल. पण त्याने काय ऐकलं नाही. मग नंतर त्यांना बाबासाहेबांची आठवण झाली की बाबासाहेबांना आपल्या छत्री कशासाठी सांगितलं. मग त्यांनी त्या छत्रीमध्ये ती गोष्ट टाकली, तो कागद टाकला. बाबासाहेब ते जे टिपणीस होते त्यांची पूर्ण झडझडती झाली, परंतु तो कागद काय त्यांना सापडला नाही. आणि त्या कागदाच्या आधारावर बाबासाहेबांनी ती पीएचडी, म्हणजे प्रत्येक गोष्ट मिळवण्यासाठी बाबासाहेबांना आपल्या जीवनामध्ये किती संघर्ष करायचं काम पडला हे आपल्याला या ठिकाणी लक्षात येते. आणि म्हणून बाबासाहेबांचं जीवन आपल्या सर्वांसाठी, विशेषतः विद्यार्थ्यांसाठी अनुकरणीय. आता आपण पाहतो की आज सर काय मुलांची अवस्था आहे. आपण सगळे इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअपचे हिरो आहे, का नाही? पहा सर, फेसबुकवर असे असे ज्याला काही येत नाही त्याची तिथं असा फोन घेऊन, असे फोन घेऊन. तर खरं पाहिलं तर विद्यार्थी मित्र, हे ज्ञानाचं वय. या वयात तुम्ही जितकी ज्ञान करसाल. बाबासाहेबांबद्दल मी असं म्हणेन की बाबासाहेब एक विद्यार्थी म्हणून त्यांच्या समोर जर कोणतं ध्येय होतं, to follow knowledge like a sinking star beyond the utmost bound of human thought. मानवी क्षमतेच्या पलीकडे ज्ञानाची आराधना करणे हे बाबासाहेबांचं जीवन होतं. आणि बाबासाहेबांना सर्वच गोष्टीवर प्रकाश टाकलेला आहे. भारताच्या म्हणजे भाग्यविधाता बाबासाहेबांना म्हटलं तर मला वाटते अतिशयोक्ती ठरणार नाही. आणि अशा या महान नेतृत्वास मी आदरांजली अर्पण करतो आणि आणि या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद सर, आम्हाला मार्गदर्शन केल्याबद्दल. यानंतर महेंद्र गायकवाड सर आपले गीत गायन करतील.